औरंगजेबाचे स्टेटस ठेवणाऱ्यांच्या मुसक्या आवळा अशी मागणी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी विधानसभेमध्ये केली आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून क्रूरकर्मा औरंगजेब याचे स्टेटस ठेवणाऱ्या शिवद्रोह्यांवर पोलिसांनी तातडीनं कारवाई करावी या मागणीकरता विधानसभेत पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अंतर्गत गंभीर मुद्दा मंगळवारी अधिवेशनात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी उपस्थित केला. अक्कलकोट तालुक्यातील काही गावात आणि शहर परिसरात काही ठिकाणी मोबाईलवर औरंगजेबाचे स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर लिहून सामाजिक शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला जात असल्याची माहिती आमदार कल्याणशेट्टी यांनी अधिवेशनात दिली. अशा प्रकारची कृत्य करणाऱ्या युवकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी अधिवेशनादरम्यान केली.
दिवसापासून माझ्या अक्कलकोट विधानसभेमध्ये, अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये, शहरांमध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचं स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वाक्य लिहिले जातात.
एक राहिलाय, देतो. आता त्यांना दिल्यामुळे त्यांना द्यायला लागलं.
अध्यक्ष महोदय, छत्रपतींच्या राज्यात राहून, छत्रपतींच्या जीवावर जगून
भाषण नाही, तुमची इन्फॉर्मेशन असेल तेवढं सांगा.
इन्फॉर्मेशनच सांगतो अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे, समजून घ्या. मी कधीच बोलत नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन, मला समजून घ्या, मुद्दा समजून घ्या, गंभीर विषय. आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, माझी आपणामार्फत सरकारला विनंती आहे, अशा लोकांना शोधून काढा, पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुसक्या आवळा, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येतो का बघा.